राहाता शहरात नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. राहाता शहरात भव्यदिव्य रॅली काढत आदिवासी बांधवांनी आनंदोत्सव साजरा केला. आदिवासी बांधवांनी वीरभद्र मंदिराच्या प्रांगणासमोर वेगवेगळी वेशभूषा परिधान करत नृत्याचा आनंद लुटला. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी आदिवासी बांधवांच्या अनेक समस्या सोडवल्या आहेत. विविध प्रकारचे दाखले, प्रमाणपत्र मिळावेत, योजना याकरिता विखे कुटुंबीय सतत प्रयत्नशील असल्याचं तालुकाध्यक्ष आणि कार्यक्रमाचे आयोजक अनिल रोकडे यांनी म्हटलंय.
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन, क्रांतिकारक दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. तोच आदिवासी दिन आज राहता शहरामध्ये राहता शहरामध्ये प्रत्येक गावातील पाच वर्षाच्या मुलापासून तर <clears throat> कार्यक्रमामध्ये ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत आज सर्वांना आदिवासी काय आहे आणि आदिवासी दिन म्हणजे काय हे सर्वांना कल्पना झालेली आहे. आणि आज ते सर्व राहता तालुक्यातले सर्व समाज बांधव आज एकत्र येऊन राहता शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगली भव्य दिव्य अशी रॅली काढून नाचून कुदून आज आपल्या कार्यक्रमस्थळी पोहोचलेले आहे.
मध्ये प्रत्येक गावामध्ये भूमी- अ, प्रतिमा पूजन करून सर्व आम्ही आदिवासी संस अ, निसर्ग पूजक सर्व या ठिकाणी मोठ्या आपलं दुःखाचं गाठोडं घरामध्ये कुलूप लावून ठेवून येथे आनंद साजरा करण्यासाठी सालाब सालाबादप्रमाणे या दिवशी सुद्धा आलेलो आहोत. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आम्ही विचाराची देवाणघेवाण करून आपलं दुःखाचं दुःखाचा डोंगर कसं आपल्याला कमी करता येईल या हिशोबाने देवा विचाराची देवाणघेवाण करत असतो व या या दिवशी सर्व आदिवासी आम्ही निसर्गपूजक या ठिकाणी सर्वांना एक आवाहन करतो.
म्हणून सर्व आदिवासी समाजाला जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने मी अ, शु- शुभेच्छा देतो की की या दरवर्षी हा दिवस मोठ्या उत्सवानं आदिवासी समाजानं साजरा केला पाहिजे. एवढेच मी शुभेच्छा देऊन थांबतो.
यावेळी प्रमुख पाहुणे अनिल मोरे, रंगनाथ आहेर, बाबासाहेब बर्डे, विलास पवार आदींनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. तालुक्यातून प्रत्येक गावातून मोठ्या संख्येने समाज बांधव तसेच महिला या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.